कुरुंदवाड येथील अक्षय चव्हाण खून प्रकरणी पोलिसांनी आणखी एका आरोपीला अटक केली असून या खुनात आरोपींची संख्या आता 4 झाली आहे. निशांत नरेश वाडेकर वय 19, राहणार नृसिंहवाडी असे त्याचे नाव आहे. या चारही आरोपींना येथील प्रथम वर्ग न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने सर्वांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. रागाने पाहिल्याचे निमित्त करून मुख्य आरोपी यश काळे याने इतर 3 साथीदारांच्या मदतीने रविवारी मध्यरात्री अक्षयचा चाकूने भोसकून खून केला होता. खून करून फरारी झालेल्या आरोपींना अवघ्या काही तासातच स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकाने शिये फाटा रस्त्यावर पाठलाग करून काळे याच्यासह अमन दानवाडे आणि श्रीजय बडसकर याला ताब्यात घेतले होते. या खुनात आणखी एखादा सहभाग असल्याचे पोलीस तपासात पुढे आल्याने पोलिसांनी वाडेकर याला नृसिंहवाडी येथील त्याच्या घरातून अटक केली आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.